नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आज महत्त्वाच्या तीन घडामोडी आपण बघणार आहोत. पहिला आहे ठाणे शहर पोलीस बाबतची अपडेट, नंतर मुंबई चालक अपडेट आणि सोलापूर ग्रामीण अपडेट, अशा तीन महत्त्वाचे अपडेट बघूया. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, ठाणे शहर पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीस, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर, प्रसिद्धी पत्रक. तर प्रसिद्धी पत्रकामध्ये मित्रांनो, जे काही सव्वीस आणि सत्तावीस तारखेला जी काही मैदानी चाचणी होणार होती त्याची तारीख आता बदलण्यात आलेली आहे. सव्वीस सातची जी तारीख होती मित्रांनो, ती बदलून एक ऑगस्ट करण्यात आलेली आहे आणि सत्तावीस सातचं जे ग्राउंड होणार होतं ते होणार आहे दोन ऑगस्टला. तर तुमचंसुद्धा ग्राउंड सव्वीस सत्तावीसला असेल तर ते आता लांबून एक आणि दोनला झालेलं आहे. सर्वांना याबाबत मॅसेजसुद्धा येतीलच, परंतु कोणी ओळखीचा असेल सव्वीस सत्तावीसला त्यालासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्याच्यानंतर मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. अ, मुंबई पोलीस शिपाई आणि मुंबई शिपाई चालक कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या एकूण किती चार हजार दोनशे तीस रिक्त जागांसाठी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक एकोणावीस सहापासून सुरू करण्यात अ, आलेली निर्देश आलेले आहेत. तर मित्रांनो, तर ही जी प्रक्रिया आहे ही एकोणावीस सातला सुरू झालेली आहे आणि कुठे? मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, त्याच्यानंतर मरीन लाईन्स, त्यानंतर मुंबईतील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानं सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता जे काय आपण हे अपडेट बघतोय त्यामध्ये मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक एकोणतीस सात ते तीन आठ या कालावधीत पोलीस शिपाई पदाच्या महिला उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलण्याबाबतचे वेळापत्रक आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर दिनांक अठ्ठावीस सात ते तीन आठ या कालावधीत पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलण्याबाबतचे वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, दोन म्हणजे वेळापत्रक आहे. एकामध्ये पोलीस शिपाई पदाचे महिला उमेदवार आणि पोलीस शिपाई चालक पदाचे पुरुष उमेदवार अशा प्रकारचं वेळापत्रक त्यांनी मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर तुम्ही साईटवर जाऊन हे वेळापत्रक चेक करू शकता. मुंबई पोलीस शिपाई चालक, त्यामध्ये पूर्ण इथं तुमचं नंबर, ॲप्लिकेशन नंबर काय होता, तुमचं नाव काय, जेंडर, तुमची जन्मतारीख आणि किती तारखेला तुमचं ग्राउंड होणार आहे आणि टाईम काय राहणार आहे, असे सविस्तर हे सांगण्यात आलेलं आहे. आणि कुठं आहे तर मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, पंतनगर, घाटकोपर ईस्ट या ठिकाणी मैदानी चाचणी होणार आहे. संपूर्ण यादी आलेली आहे मित्रांनो, ती स्वतः तुम्ही जाऊन चेक करू शकता की तुमचं ग्राउंड नेमकं किती तारखेला येणार आहे. आता समोरची अपडेट आपण बघणार आहोत. थ्री सिक्स्टी अँगलने स्पष्टीकरणासह विश्लेषण असलेलं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री जम्बो भाग एक आणि भाग दोन. भाग एकमध्ये मिळणारे लेटेस्ट सात जुलै दोन हजार चोवीसमध्ये झालेले प्रश्नपत्रिका आपल्याला विश्लेषणासह, स्पष्टीकरणासह मिळणार आहे. बेस्ट सेलर असं पुस्तक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर भाग दोनमध्ये मिळणार आहे आपल्याला चौदा जुलै आणि त्याच्यानंतर झालेल्या प्रश्नपत्रिकांचं संपूर्ण विश्लेषण या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर डेमो कॉपी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न ब्याऐंशी वीस आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव या क्रमांकावरती. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत जाण्याचा यशमार्ग. हे दोन पुस्तक स्क्रीनवर बघताय आपण, हे दोन पुस्तक आपण घ्या निश्चित मित्रांनो. हे झालेले क्वेश्चन पेपर आहे, याच्यामधून तुमचा पेपर हा काही क्वेश्चन जसेच तसे तुम्हाला बघायला मिळून येणार आहे. त्यामुळं त्वरित करा, आपला पेपरसुद्धा बाकी असेल तर निश्चित या पुस्तकातून आपला अभ्यास झाला पाहिजे. तर बघा मित्रांनो, सोलापूर ग्रामीणबाबत पोलीस शिपाई भरती सोलापूर ग्रामीण पंचवीस सात म्हणजे आजचं हे परिपत्रक आहे आणि त्यानुसार तुमचा कट ऑफ लागलेला आहे, पेपरसाठी पात्र कट ऑफ लागलेला आहे. तर चला बघूया कशा प्रकारे हा कट ऑफ गेलेला आहे. सर्वात अगोदर आपण ओपन जनरल पुरुष बघणार आहोत. ओपनचा कट ऑफ ह्या ठिकाणी पुरुषाचा गेला आहे त्रेचाळीस मार्कावरती. त्याच्यानंतर ओपन फिमेल किंवा वुमन आपण बघूया, तर फिमेलचा गेलेला आहे, बघू शकता स्क्रीनवर, एकोणचाळीस मार्क्सवर. त्याच्यानंतर ओपन एक्स सर्व्हिसमॅनचं जर बघायला गेलो तर एक्केचाळीस मार्क्सवर हा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर समोर आपण होमगार्ड बघतो, ओपन होमगार्डचा गेलेला आहे चौतीस मार्कवरती. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड ओपन अठ्ठावीस मार्क्स, ओपन स्पोर्टमन पस्तीस मार्क्स, अशा प्रकारे ओपनचा झाला. त्याच्यानंतर आपण आता ई डब्ल्यू एसचा बघणार आहोत. ई डब्ल्यू एस जनरलचं जर बघायला गेलो तर सुरुवातीला आपण जनरलचा बघायला गेलो तर पंचवीस मार्क्सवरती तर जनरलचे कॅन्डिडेट क्वालिफाय झाले ई डब्ल्यू एसची. महिला सव्वीस मार्क्स, एक सर्व्हिसमॅन एकच मिळालेला आहे मित्रांनो. बघा यांचं नशीब की ई डब्ल्यू एसमधून एकच एक सर्व्हिसमॅन मिळालेला आहे अडोतीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर एस सी बी सी जनरलचं जर बघायला गेलो आपण, एस सी बी सी जनरलचा कट ऑफ या ठिकाणी आपण बघूया आता, त्या ठिकाणी पस्तीस मार्क्सवर. त्याच्यानंतर S C B C female पंचवीस मार्क्सवर, एक सर्व्हिसमॅन एकोणतीस मार्क्सवर. एन टी डी जनरल जर बघायला गेलो तर तेहतीस मार्क्सवर. त्याच्यानंतर एन टी डी वुमन त्या ठिकाणी सव्वीस मार्क्सवर. O B C general O B C general त्या ठिकाणी आपण बघतोय अठ्ठावीस मार्क्स. ओ बी सी महिला, महिलांचा गेला आहे सव्वीस मार्क्सवर, होमगार्डचा गेला आहे सव्वीस मार्क्सवर, स्पोर्टमनचा गेला आहे ओ बी सीचा एकतीस. S T general S T general बघूयात चौतीस मार्क्स. एस टी महिला, महिलाचा बघायला गेलो तर पंचवीस मार्क्स. त्याच्यानंतर होमगार्ड तीस मार्क्स, स्पोर्टमन बत्तीस मार्क्स. त्याच्यानंतर S C general, S C जनरलचा बघूया, एस सी जनरल गेलेला आहे तीस मार्क्स. महिला एस सी महिला गेलेला आहे त्या ठिकाणी पंचवीस, एस सी होमगार्ड गेला तीस. त्याच्यानंतर एस सी होमगार्ड आपण बघितला आहे, एक सर्व्हिसमॅन एस सी अठ्ठावीस, पोलीस चाइल्ड एकतीस, स्पोर्टमॅन अठ्ठावीस आणि अनाथचा गेलेला आहे बत्तीस. अशा प्रकारे ही लिस्ट लागली आहे सोलापूर ग्रामीणची. धन्यवाद.